नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm. तर मित्रांनो, आज एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे एक दादा आलेले आहेत सांगलीतून, फक्त चार ते पाच कोंबड्या घेऊन जाण्यासाठी, ती पण प्युअर गावठी. कारण मित्रांनो, त्या साईडला कोंबड्या मिळतात, पण ती क्रॉसमध्ये असल्यामुळे ते आपल्या कोकणात आलेले आहेत खास गावठी कोंबड्या नेण्यासाठी. तर ते बघा, तुम्ही मागे बघू शकताय. तर त्यांची थोडीशी आपण मुलाखत घेऊया. तर हे बघा मित्रांनो, आता आपण ओरडलं तर कशी कोंबडी आलेली आहेत. तर हे ना आता आपल्या आवाजाची सवय लागलेली आहे, तर आपण आवाज दिला तर सगळं कोंबडी धावत येतात. जे बाहेर गेलेले असतात शेडच्या, ती सुद्धा येतात. हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे दादा आहेत, सांगलीतून आलेले आहेत. तर आपल्याकडे खास कोंबड्या आणण्यासाठी. तर तुम्हाला सांगतो ते कुठून आलेत, त्यांचं नाव काय आहे, ते आपण पूर्ण त्यांच्याकडे माहिती घेऊ. तर दादा, तुम्ही कुठून आलात?
मी सांगलीतून आलेलो आहे.
हां, आणि
माझं नाव आहे संजय शांताराम गोताड.
ओके
मी राहणार सांगलीला. मला गावठी कोंबडीची आवड आहे.
ओके
ते मला मिळावीसाठी मी सांगलीमध्ये भरपूर प्रयत्न केला, पण कुठेही सांगलीमध्ये काही मि गावठी कोंबडीच्या नावाखाली डुप्लिकेट दुसऱ्या जातीच्या कोंबड्या आम्हाला दिल्यात लोकांनी, पण आम्हाला ती न नको असल्यामुळे मग या दादांचा यूट्यूबमध्ये हा ब्लॉग पाहिला.
हां, ओके, बर, ओके.
बघितल्यानंतर मी सांगलीतून इथे दा मंडणगडला कोंब खास तीन चार कोंबडीची पिल्ले नेण्याकरता आलेला आहे.
तुम्ही किती कधी बसला होता तुम्ही, आता किती वाजता पोहोचला?
मी आता रात्री साडेनऊला बसलो, सकाळी मी तुम्हाला सांगतो एक नऊच्या दरम्यान मी त्यांच्या घरी आलेलो आहे.
हां, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. आता हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे आपण पिल्लं तयार केलेले आहेत कोंबड्यांची. तर हे बघा, हे आपण तीन कोंबड्या बसवलेल्या आहेत आणि पिले का ते पन्नास एक पिल्लं आपल्याकडे तयार आहेत. आणि ह्या दादाने बघा, हे तुम्हाला सांगतो, छोटे छोटे तलगा आहेत. हे बघा, ह्या छोट्या छोट्या तलगा आणि एक छोटा कोंबडा इकडून घेऊन जाणार आहेत आणि ते त्यांच्या कुक्कुटपालनाला सुरुवात करणार आहेत. त्यासाठी मित्रांनो ते आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा, आता ह्यांना आपण ट्रॅव्हलिंग लांब असल्यामुळे आपण त्यांना थोडं खायला आणि पाणी ठेवलं आहे, कारण त्यांना जवळजवळ जायला एक दहा ते बारा तास लागतात, बरोबर ना दादा?
निवांत.
त्यामुळे मित्रांनो आपण त्या कोंबड्यांना खाद्य देतो आहे, जेणेकरून ट्रॅव्हलिंग लांब असल्यामुळे त्यांना बरं पडेल. तर तुम्ही बघताय प्युअर गावठी. आता काय झालं आहे, प्युअर गावठीच्या नावाखाली मित्रांनो क्रॉस कोंबड्या दिल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, एक कावेरी जात असेल, डी पी क्रॉस असेल, ग्रामप्रिय असेल, अशा कोंबड्या मित्रांनो देतात. त्यामुळं ते ट्रस्ट आपल्या यूट्यूबला आपले चॅनल बघून ते आपल्याकडे कोकणात आलेले आहेत एवढ्या लांबून खास कोंबड्या नेण्यासाठी. तर तुम्ही बघा, या आपल्या गावठी कोंबड्या आहेत. बघत असाल तुम्ही कशा प्रकारे इकडे कीड मुंग्या शोधत आहेत. आणि हे आपल्या गुरांचं शेण आहे, ह्याच्यावर आपलं ते बघा तुम्ही क कशा प्रकारे कीड मुंग्या खाऊन मित्रांनो, हा फ्री रेंजमध्ये आपला कुक्कुटपालन आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर आत्ता आपली काही कोंबडी आहेत ती आपल्या फार्मच्या बाहेर गेलेली आहेत, त्यामुळे आता त्यांना सकाळी आपण खाद्य घातलेलं आहे. तर दादांसाठी आपण एक कोंबडी बाजूला काढलेत, तर ह्या दादांना आपण कोंबडी देणार आहोत. तर मित्रांनो, आपण कुणाला देत नाही, पण हे दादा एवढं लांबून आले, त्यांनी त्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केल्यामुळे आपण त्यांनाही देतो आहे, कारण ते पण नवीन सुरुवात करतात व्यवसायाला. त्यासाठी मित्रांनो आपण त्यांना थोडीशी हेल्प करणार आहोत आणि आपल्याला जेवढी माहिती आहे ती पण आपण त्यांना शेअर करणार आहोत, आणि जेणेकरून त्यांनाही सुद्धा त्याचा हेल्प मिळेल आणि त्याचा फायदा घेता येईल. तर हे बघा मित्रांनो, दादा तुम्हाला अजून काय वाटतं, तुम्ही किती कोंबड्यांपासून सुरुवात करणार आहात काय व्यवसाय?
तर मी हा सर्व व्यवसाय तुम्हाला कमीत कमी आता माझ्याकडे एक तीन आहेत आणि एक पाच, हे दहा कोंबड्यापासून सुरुवात करणार आहे.
ओके, म्हणजे तुम्ही सुरुवातीला कमीत कमी पक्ष्यांपासून सुरुवात करणार आहेत.
हो हो, एकदम कमी सुरुवातीपासून करणार आहे, म्हणजे पक्षी कमी घेणार सुरुवात त्याच्यापासून तुम शक्यतो करून तुमच्याकडून सुरुवात करणार आहे असं समजतो मी.
ओके, तुम्ही याच्या आधी काही कोंबड्याची माहिती किंवा ट्रेनिंग बिनिंग काय घेतली काय?
नाही नाही नाही, शक्यतो करून मी आता माहिती घेण्यासाठी म्हटलं तर तिकडे सांगलीत घेण्यापेक्षा तिकडचा माल घेण्यापेक्षा मी डायरेक्ट मी या दादांसोबत संपर्क साधलेला आहे.
ओके, तर तुम्ही पण कमीपासून करा, कारण कमीपासून केल्याने काय आपल्याला स्वतः अनुभव मिळतो आणि आपण त्याच्यामध्ये स्वतः काम केल्यामुळं ते आपल्याला कळतं कोंबड्यांना रोग काय येतात काय.
बरोबर बरोबर बरोबर.
तर चला, तुम्ही आलात त्यामुळे तुमचं मी स्वागत करतो आपल्या गोविंद ॲग्रो फार्मवर. तर चला मग.